नमस्कार मंडळी, तर मी Pranit kotwal. तर मंडळी, आजचा ब्लॉग आहे तो आम्ही चाललो आहे फोक आख्यान बघायला Alibag येथे. आम्ही मागे एक दोनदा पनवेलला होता, तेव्हाही दोनदा ट्राय केलं, पण आम्हाला पूर्ण तिकीट फुल भेटले. तर आत्ता कसं तरी 12 तारखेला शो होता, त्या तारखेला पण आम्हाला तिकीट फुल मिळाले आणि 13 तारखेला कसे तरी आमचे 2 तिकीट बुक झालेले आहेत. तर आता त्यासाठी आम्ही निघलो आहोत फोक आख्यान बघायला Alibag येथे. चला तर ना भूतो ना भविष्य असं आपल्याला आख्यान बघायला भेटणार आहे. तुम्हालाही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघा. धन्यवाद. चला तर चला मंडळी, ज्या कलावंतांना आम्ही मोबाईलमध्ये पाहायचो त्या कलावंतांना आता प्रत्यक्षात पाहण्याची वेळ आलेली आहे फोक आख्यानाच्या थाटात. तर मी अनुभवणार आहे फोक आख्यान, तुम्हाला अनुभवायला भेटेल माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ आवर्जून पूर्ण पहा. आता आम्ही निघत आहोत. जास्त काही माझं दाखवत नाही बोलताना येते, जे काय असेल ते डायरेक्ट आपण फोक आख्यानाला दाखवू.
पेट्रोल पंप आपला हा ग्राउंडवर पैसे खाली घेतला त्यावेळेस.
तुला काय बोलशील? आता आपण फोक आख्यानाचा थाट पाहण्यासाठी चाललोय.
काय ना,
आपण कधीपासून तिकीट काढायला बघतो?
गेले 4 महिने मी तिकीट शोधतोय.
तर गेली 4 महिने आम्ही तिकीट काढण्यासाठी बघत होतो. त्यामध्ये 3 ते 4 वेळा पनवेलला ते कार्यक्रम झालेला फोक आख्यानाचा. त्यानंतर आता झाला चालू आहे तो Alibag येथे. Alibag येथे 12 तारखेला सुद्धा होता फोक आख्यानाचा थाट, पण आपल्याला त्याच्याकडे तिकीट मिळालं नाही. तिकीट त्याचे लगेच फुल झाले आणि ती लिंक बंद झाली. त्यानंतर आता आम्हाला कसं तरी 2 तिकीट मिळालेले आहेत. तर तो आम्ही थाट पाहण्यासाठी चाललेलो आहोत, प्रत्यक्षात अनुभवण्यासाठी चाललेलो आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मंडळी, शेवटी आम्ही आता 1 तासाच्या अथक प्रवासानंतर आम्ही येथे Alibag येथे पोहोचलेलो आहोत. लाईन खूप मोठी आहे. बरोबर 8 वाजता पोहोचलो आहोत. आता कार्यक्रमही चालू होईल. उत्सुकता आमची खूप वाढलेली आहे कार्यक्रम बघण्याची. चला तर मंडळी, आता आपण डायरेक्ट भेटूया फोक आख्यानाच्या थाटामध्ये. चला तर डायरेक्ट आता आपण आख्यान बघायला जाणार आहोत आणि जे काय असेल ते आपण आख्यान झाल्यावर बोलू आपण. तर कुणाला आता आपण एकदम टाईममध्ये पोहोचलो. एक एवढी ट्रॉफिक भेटून तर कसं वाटतं तुला?
छान वाटतं.
आणि या आता कुंभराच्या या मध्यरात्रीतून आता आपण महाराष्ट्राच्या पहाटेच्या ब्रह्म आखाड्याचा पूर्वरंग झाला, आता आखाड्याच्या उत्तर रंगाला सुरुवात. लागला बानूचा, बानूच्या रूपाचा देखणी बाणाई तुकडा काळजाचा. डोळ्यात भरली सुंदरी, डोळ्यात भरली सुंदरी, जसं उभा कवळा हरण सारंग बनाला येडा झाला देव ऐका.
लोककलाकारांना तुमच्याकडून आणि आमच्याकडून समर्पित.
तर नमस्कार मंडळी, आत्ताच जे फोक आख्यान होतं ते संपन्न झालं. खूप मस्त वाटलं बघायला. तर मंडळी, आत्ताच फोक आख्यान पाहिलं, तर एवढंच बोलेन, जर फोक आख्यान बघायचं असेल तर ते अनुभवायला या, नुसतं बघून बघून काही उपयोग नाही. फोक आख्यान हे अनुभवण्याची गोष्ट आहे, ही बघण्याची नाही. आणि एवढंच बोलेन की आपलं आयुष्यामध्ये हे फोक आख्यान एकदा तरी पाहिलं पाहिजे.
तर आपला ब्लॉग कसा वाटला? तर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Comment करायला विसरू नका. धन्यवाद. आपण काही नियमानुसार त्यांच्या व्हिडिओ वगैरे या पूर्ण आपण आपल्या पेजवर अपलोड करू शकत नाही, त्यामुळे या 10 ते 15 सेकंद व्हिडिओ केल्यात. तर तुम्हालाही हा थाट अनुभवायचा असेल तर पनवेल ठिकाणी किंवा Alibag ठिकाणी जर परत फोक आख्यान झाला तर नक्की तुम्ही हा या थाट अनुभवा. धन्यवाद.